नमस्कार, Agrowonमध्ये आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. राज्याच्या अनेक भागात आजही पावसानं हजेरी लावली, तर काही भागात ढगाळ वातावरणासह ऊन पावसाचा खेळ सुरू होता. हवामान विभागानं राज्यातील अनेक भागात पुढील चार दिवस पावसाचा अंदाज दिला, तर चालू आठवड्यात काही ठिकाणी जोरदार ते अतिजोरदार पावसाचा अंदाज आहे असं माणिकराव खुळे यांनी सांगितलं. माणिकराव खुळे यांनी सांगितलं की सध्या भारत महासागर विषुववृत्तीय परिक्षेत्रात असलेली एम जी ओची उपस्थिती आणि सध्या होत असलेली कमाल तापमानातील वाढ यामुळे पुढील संपूर्ण सप्ताहात म्हणजेच रविवार पंचवीस ऑगस्टपर्यंत संपूर्ण महाराष्ट्रात शक्यतो दुपारनंतर उष्णता संवहनी प्रक्रियेतून विजा आणि ढगांच्या गडगडाटीसह मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता जाणवते. राज्यातील कोणत्या जिल्ह्यात कोणत्या तारखेला जोरदार ते अतिजोरदार पावसाची शक्यता आहे हे देखील श्री खुळे यांनी स्पष्ट करून सांगितले. आज नंदुरबार, धुळे, जळगाव, नाशिक, नगर, पुणे, सातारा, सांगली, सोलापूर आणि कोल्हापूर अशा अकरा जिल्ह्यांमध्ये काही भागात जोरदार ते अतिजोरदार पावसाचा अंदाज असल्याचं श्री खुळे यांनी स्पष्ट केलं. उद्या म्हणजेच बुधवारी मुंबईसह संपूर्ण कोकण व विदर्भातील एकूण अठरा जिल्ह्यांमधील काही भागात जोरदार ते अतिजोरदार पावसाचा अंदाज आहे. तर गुरुवारी आणि शुक्रवारी म्हणजेच बावीस आणि तेवीस ऑगस्ट रोजी नंदुरबार, धुळे, जळगाव, नाशिक, कोल्हापूर आणि मुंबईसह संपूर्ण कोकण तसंच संपूर्ण विदर्भातील अशा एकूण तेहतीस जिल्ह्यांमध्ये पावसाचा अंदाज असल्याचं खुळे यांनी स्पष्ट केलं. शनिवारी नंदुरबार, धुळे, जळगाव, कोल्हापूर, छत्रपती संभाजीनगर, जालना, हिंगोली, परभणी तसंच मुंबईसह संपूर्ण कोकण आणि विदर्भातील सर्व जिल्हे अशा सव्वीस जिल्ह्यांमध्ये पावसाचा अंदाज आहे. तर रविवारी म्हणजेच पंचवीस ऑगस्ट रोजी मराठवाडा वगळता महाराष्ट्रातील अठ्ठावीस जिल्ह्यांमध्ये काही भागात जोरदार ते अतिजोरदार आणि मध्यम पावसाचा अंदाज असल्याचं देखील खुळे यांनी स्पष्ट केलं. आपण रोज सायंकाळी चार वाजता मान्सून बुलेटिनमधून आपल्या राज्यातील हवामानाचा अंदाज घेत असतो. तर पुन्हा भेटूयात उद्याच्या मान्सून बुलेटिनमधून.